मी पहिल्यापासून तुम्हाला एकच सांगत होतो, फोंडाघाटमध्ये खूप दिवसापूर्वी माझ्या उमेदवारी जी डिक्लेअर केली होती आमदारांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी, त्यामुळे लोकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या मनात मी होतो. त्याच्यामुळे शेवटच्या क्षणी बदलून त्याचा काय उपयोग होणार नव्हता. त्यामुळे लोकांनी ही निवडणूक आणि माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतली होती. त्याच्यामुळे मी जिंकणार आहे. मी स तेव्हाच सांगितलं होतं की ही इलेक्शन माझी लोकांनी ताब्यात घेतली आहे, माझ्या कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतली आहे, मी मात्र नाममात्र आहे, त्यामुळे मी जिंकणार हे नक्की होतं.
या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार जे मामा हळदिवे होते, बबन हळदिवे यांना तुम्ही पराभूत केला, मोठं मताधिक्य तुम्ही घेतलं आहे. तर काय वाटतं की तुम्ही यापूर्वीच्या अनेक माध्यम मुलाखतींमध्ये यांनी सांगितलेलं की मी भाजपचाच राहणार आहे, तर आता काय भूमिका असणार?
मी काय करायचं ते माझ्या जनतेला, ते माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना विचारून नंतरच त्याचा निर्णय घेईन, कारण त्यांनी मला उभं केलं आहे. त्यामुळे पुढे मी काय करायचं ते माझे कार्यकर्ते आणि ने माझे लोकच ठरवतील, त्याच्यानंतरच मी निर्णय घेईन.
एकूणच जर बघितलं असेल तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले गेले होते, परंतु तुमचे जर प्रतिस्पर्धी दोन उमेदवार होते त्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाडलाय, त्यामुळे काय त्याबद्दल तुमची भावना काय?
एक लक्षात घ्या, कुठची इलेक्शन जेव्हा मतदार आणि कार्यकर्ते स्वतःच्या ताब्यात घेतात तेव्हा कोणी किती जरी समोर आलं तरी ते पाडणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार तेच सांगत होतो की ही माझी इलेक्शन मी नाही लढत आहे, तर माझी लोकं लढत आहेत, माझे कार्यकर्ते लढत आहेत. त्याच्यामुळे पाडणं बिडणं हे शक्यच नव्हतं. मी तेव्हाच सांगितलं होतं माझा विजय नक्की आहे.
बरं, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की माझं तिकीट का कापलं गेलं, माझ्यावर अन्याय का के केला गेला, हे तुम्हाला कोणाला समजलं सांगा.
हे तुम्हाला सापडलं काय? तुम्हाला आत्तापर्यंत काय सापडले काय?
मग त्याच मग त्याच अन्यायाला हे उत्तर जनतेने दिलं असं.
मला अजून नाही सापडले. हो, शंभर टक्के.
हे उत्तर तेच आहे. मी वारंवार तेच सांगतो की मला का तिकीट नाकारण्यात आलं ते मला अजूनही माहिती नाही. मी तुम्हाला तेच सांगितलं, तुम्हाला कुठे कळलं तर सांगा.
या विजयाचं श्रेय कोणाला देणार तुम्ही?
माझे अर्थातच माझ्या मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना.
एकंदरीत या मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली. पहिल्यापासूनच लोऱ्यामध्ये देखील आपण आघाडी घेतली, त्यानंतर फोंड्यामध्ये मोठी आघाडी घेतली.
म्हणजे मी तेच सांगतो, दोन ठिकाणीच फक्त दोन बूथवर मी मायनस आहे, म्हणजे पंधरापैकी तेरा बूथवर मी प्लस आहे, दोनच बूथ फक्त मला मायनस आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला तेच सांगत होतो, पहिल्या पहिल्यानंतर पण सांगत होतो की ही लोकांनी ताब्यात घेतलेली इलेक्शन होती. त्यामुळे लोकांनी एकदा ताब्यात घेतलं की काही होऊ शकत नाही. किती पैसे वाटले आणि किती काय केलं तरी त्याचं काही होऊ शकत नाही. खूप पैसे वाटले, तुम्हाला माहिती असेल, कळले असेल बातमी, पण पैसे वाटून जिंकता येत नाही हे कणकवलीनंतर फोंड्याने परत दाखवलं.
हे कनकवली फोटो आणि कणकवली पॅटर्न हा फोंड्यात चालला असं.
कामा कामाचं पहिलं विजन
हो, शंभर टक्के.
कामाचं विजन काय असणार पहिलं तुमचं?
मी तर परत जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणारा जो निधी आहे तो मी माझ्या ह्या विभागासाठी जास्तीत जास्त करता येईल. म्हणजे स सर्वात महत्त्वाचं आरोग्य, पाणी, रस्ते हे तर आहेच, आणि बाकीसुद्धा बरेच व्हिजन आहेत माझे. कधीतरी सवडीनं सांगेन तुम्हाला, खूप माझ्या मनात सगळे व्हिजन आहेत, शंभर टक्के असती असती तुम्हाला कळतीलच.
पाण्याचा प्रश्न जो आहे.
तुमच्या विजयामध्ये भाजप कार्यकर्त्यांचं किती योगदान आहे? भाजप कार्यकर्त्यांचं विजयामध्ये किती योगदान आहे?
शंभर टक्के भाजपचेच कार्यकर्ते आहेत ना, माझ्याबरोबर काम करणारे अजून कोण नाही, भाजपचेच कार्यकर्ते आहेत. माझ्याबरोबर इतक्या वर्ष काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे वेगळे आणि कोण नाही, तेच आहेत.
हे भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी शिवसेना हे चिन्ह किंवा शिवसेनेचा उमेदवार पसंत मान.
मान्यच नव्हतं, शंभर टक्के मान्य नव्हतं. मी किती वेळा सांगितलं होतं
तुम्ही परत भाजपमध्ये हे करणार का?
नाही, मी सांगितलं ना, मी माझ्या माझ्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना जे लोक ठरवतील, जे कार्यकर्ते ठरवतील तेच निर्णय घेईन, कारण मला त्यांनी उभं केलं आहे.
आमदार पालकमंत्र्यांशी संपर्क आहे का?
नाही नाही, पालकमंत्र्यांचा संपर्क नाही, माझा कोणाचाही संपर्क नाही. मी माझे लोक जे सांगतील ते मी करेन. ती पंचायत समिती राहिली, ती थोडक्या मताने पडली, पण बघू आता त्याची सुद्धा मी कारणं काय ती शोधीन. पण मला ते दुःख आहे की माझ्याबरोबरचा कॅन्डिडेट जिंकू शकलो नाही मी, तेही मला दुःख आहे. मी जरी म्हणजे एका डोळ्यात माझ्या आनंदाश्रू आहे तर एका डोळ्यात माझे दुःख आहे, तो मला आला पाहिजे होता माझ्याबरोबर. ठीक आहे,
मागच्या सुभाष सावंत हे मागच्या निवडणुकीमध्ये अवघ्या काही मतांनी पराभूत झाले होते. आज या निवडणुकीत त्यांची तुम्हाला मदत किती मिळाली?
नाही दोघांची एकामेकाला मदत होतीच, पण ते जिंकण्यापर्यंत जाऊ शकले नाही याचं.